हस्ते या ठिकाणी डोंगरे मॅडम यांचा या ठिकाणी सत्कार होत आहे. त्याचा स्वीकार डोंगरे मॅडम करत आहेत. कुठल्याही कर्मचाऱ्याच्या शामराव कांबळे भाऊ, दत्ताराम या सर्वांनी व्यासपीठ, राजेश शिंदे सर, पंडित सर, सगळ्यांनीच या ठिकाणी हॅलो हॅलो Suryavanshi सरांची कन्या कुमारी तारुण्या हिने खास मॅडमचं रेखाचित्र केलेलं काढलेलं आहे. त्याची फ्रेम सप्रेम भेट या ठिकाणी देण्यात येत आहे.
सर उघडून दाखवा सर.
अतिशय सुंदर अशा प्रकारचे हे रेखाचित्र आहे. बर्गे सर आणि आनंद पाटील सर यांच्या शाळेत यानंतर.
भांडूप व्हिलेज BMC शाळेतून आलेले हे सर्व शिक्षक आहेत. मॅडमवरील प्रेमापोटी मॅडमने काही काळ याही शाळेमध्ये काम केलेलं असल्यामुळे मॅडमने जिथे जातील तिथे आपल्या उत्तम स्वभावामुळे, माणसं जोडण्याच्या स्वभावामुळे त्यांनी अशी माणसं जमा केलेली आहेत आणि त्याची प्रचिती आपल्याला या ठिकाणी येत आहे. यानंतर ज्ञानेश्वर हॅलो नंतर ज्ञानेश्वर इंग्लिश मीडियम स्कूल मधील सर्व शिक्षकांच्या वतीने डोंगरे मॅडम यांचा या ठिकाणी सत्कार करण्यात येत आहे. ज्ञानेश्वर इंग्लिश मीडियम स्कूलचे सर्व विभाग, प्राथमिक, पूर्व प्राथमिक, माध्यमिक असे तीनही विभागाकडून मॅडमचा सत्कार करण्यात येत आहे. ज्ञानेश्वर विद्यालय माध्यमिक विभागाचा माजी विद्यार्थी आणि आता सध्या क्रीडा विश्वामध्ये चमकदार कामगिरी करणारा उत्तम खेळाडू विनायक मरळे, संजय उबाळे सर, बर्गे सर आणि आनंद पाटील सर यांच्या ज्ञानेश्वर विद्यालय माजी विद्यार्थी यांच्या वतीनं हा सत्कार होत आहे. विद्यार्थ्यांचं प्रेम ही शिक्षकांची खरी कमाई असते, संपत्ती असते आणि ज्ञानेश्वर विद्यालयाचे शिक्षक इतके शाळेत स्वागत करत आहेत. मान्यवरांचं या ठिकाणी स्वागत होत आहे.
संस्थेचे डोंगरे मॅडम स्वागत करत केएमसी स्कूलचे पाटील सर अतिशय उत्साही आणि मुख्याध्यापक, त्यांच्या कल्पनेत साकारलेले हे आमच्या सर्व शिक्षकांच्या भावना त्याच्यामध्ये सामावलेल्या आहेत. प्रिय मॅडम, विद्यार्थी हा शिक्षकाच्या जीवनाचा अविभाज्य भाग आहे हे लक्षात ठेवून विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी आपण राबवत असलेले नव उपक्रम स्तुत्य आहे. आपण अध्यापन विषयासंदर्भात सतत अद्ययावत राहता. आपले शिक्षणासंदर्भात असलेले समर्पण खरोखरच खूपच कौतुकास्पद आहे. आपले अध्यापन अधिक प्रभावी व्हावे म्हणूनच आपण शक्य होईल तेव्हा उच्च शिक्षण घेत गेलात आणि त्या शिक्षणाचा उपयोग विद्यार्थ्यांसाठी आयुष्यभर करत राहिलात. मॅडम, आपण आनंदी वृत्तीने वावरणाऱ्या, दिवसरात्र शिक्षण क्षेत्रात कार्यरत राहणाऱ्या एक उपक्रमशील शिक्षिका असून सदैव विद्यार्थ्यांमध्ये रमणाऱ्या आहात. आपण सहाय्यक शिक्षिका म्हणून यशस्वी ठरलातच, पण शासनाने दिलेल्या 5 वर्षांच्या कालावधीत रात्रशाळा मुख्याध्यापिका या पदाचा कार्यभार सुद्धा यशस्वीरित्या सांभाळला. स्वतःच्या कार्याप्रती असणारी आपली निष्ठा सर्वांसाठी प्रेरणादायी आहे. सोमवार दिनांक 30 जून 2025 रोजी आपण सेवानिवृत्त होत आहात. या निमित्ताने आपणास हे सन्मानपत्र ज्ञानेश्वर विद्यालय परिवारातर्फे प्रदान करताना आम्हाला अतिशय आनंद होत आहे. सेवानिवृत्तीनंतरचे आपले आयुष्य सुखसमृद्धी व भरभराटीचे जावो यासाठी ज्ञानेश्वर माऊली चरणी प्रार्थनेसह मनपूर्वक शुभेच्छा. आयुष्याच्या प्रत्येक वळणावर तुमच्या आयुष्यात आनंद यावा, पुढील प्रवास हसरा आणि आनंद देणारा असावा. आपले स्नेहांकित मुख्याध्यापक, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी वृंद, ज्ञानेश्वर विद्यालय वडाळा. सन्मानपत्र आम्हा सर्व शिक्षकांच्या ज्ञानेश्वर विद्यालयाच्या वतीने मॅडमला प्रदान करण्यात येणार आहे. त्याचं वाचन मी आता केलेलं आहे. यानंतर मी उत्सव मूर्तीचा थोडक्यात परिचय
मॅडमचा आपण सेवानिवृत्ती सोहळा इथे साजरा करत आहोत आणि त्या सेवानिवृत्ती सोहळ्याचं मॅडमच्या आमंत्रण मिळालं आणि आम्हाला आमचं जे प्रगती शिक्षण संस्थेचं कीर्ती नाईट हायस्कूल आहे त्यांना एक आनंद झाला. आनंद ह्याच्यासाठी झाला की मॅडम शिक्षण क्षेत्रातून म्हणजे शिकवण्याच्या क्षेत्रातून निवृत्त होत आहेत, तर त्यांनी निवृत्तीनंतर काहीतरी त्यांच्याकडे असावं, शिक्षण क्षेत्रातच काही असावं असं आमच्या संस्थेला वाटलं. आणि आज मी आनंदाने इथे सांगू इच्छितो की आपल्या सुमन सुभाष डोंगरे मॅडमना आम्ही कीर्ती नाईट हायस्कूल म्हणजे प्रगती शिक्षण संस्थेचे विश्वस्त म्हणून आम्ही त्यांची नेमणूक केली आहे. तर त्यांचं जोरदार टाळ्याने आपण स्वागत करायचं. कीर्ती नाईट हायस्कूलला मॅडम ह्या 2017-18 ते 22-23 ह्या 5 वर्षाच्या कालावधीमध्ये मॅडम ह्या आपल्या शाळेमध्ये मुख्याध्यापिका म्हणून होत्या. आणि त्या मुख्याध्यापिका असताना एक आम्हाला असं स्फुरण दिलं, सरकारी निरनिराळी कारणं असतील, धोरणं असतील, त्यामुळे नाईट हायस्कूलच्या विद्यार्थ्यांची संख्या कमी होत होती. आणि अशा वेळेला आम्ही काय करावं, हायस्कूल चालवावं की न चालवावं, गरीब होतकरू विद्यार्थ्यांना शिक्षण द्यावं की न द्यावं ह्या विचारात होतो. आणि त्याच वेळेला सुमन डोंगरे मॅडमच्या स्वरूपाने आम्हाला कीर्ती नाईट हायस्कूलला मुख्याध्यापिका लाभल्या आणि आम्हाला एक नवीन स्फुरण आलं. आणि पुन्हा आम्ही जो आमचं चक्र पाठीमागे जाणार होतं ते चक्र पुढे गेलं आणि पुन्हा आम्ही मोठ्या उत्साहाने आमच्या शाळेचा कार्यभार सुरू केला आणि त्याचं सर्व श्रेय मी आमच्या सुमन मॅडमना देईन. तर आमच्या संस्थेच्या वतीने आमच्या संस्थेचे चंद्रकांत आबाजीराव शिंदे हे अध्यक्ष आहेत, ते त्यांच्या मुलीकडे USA ला गेलेले आहेत. त्यांनी ह्या खास कार्यक्रमासाठी सांगितलं तुम्ही हजर राहा आणि मॅडमना शुभेच्छा द्या. त्याचप्रमाणे विश्वासराव विचारे हे आमचे सचिव आहेत, त्यांनी पण सांगितलं की आमच्यातर्फे शुभेच्छा द्या. आणि आमच्या कीर्ती नाईट हायस्कूलच्या वतीने आम्ही एक सेवानिवृत्त सन्मानपत्र तयार केलं आहे, त्याचं मी वाचन करतो. तसं मॅडमच्या बाबतीत बोलायचं झालं तर मला वाटतं 5 पेजेस होतील एवढं मॅडमच्या गुण चांगले, त्यांचे संस्कार विद्यार्थ्यांना दिलेले सांगण्यासारखे आहेत. पण आपल्याकडे वेळ कमी आहे, थोडक्यात जे आम्ही सन्मानपत्र दिलेलं आहे ते त्याचं वाचन करतो. आणि मॅडम बद्दल जे काय म्हणायचं आहे ते आम्ही त्यांना एक पत्र दिलेलं आहे, त्या पत्रामध्ये मॅडमचा सन्मान गौरव सर्व त्या पत्रामध्ये आहे, त्याचं वाचन करत नाही पण सन्मान पत्राचं थोडक्यात मी वाचन करतो. आणि या सन्मान पत्राच्या साठी मेहनत हरिभाऊ शिंदे आमचे विश्वस्त यांनी घेतलेले आहे, संकल्पना आमचे चंद्रकांत शिंदे, विचारे साहेब या सर्वांच्या मते जे आम्ही सन्मानपत्र त्याचं मी वाचन करतो.
सेवापूर्ती सन्मानपत्र सौ सुमन सुभाष डोंगरे, सहशिक्षिका, ज्ञानेश्वर विद्यालय वडाळा, शिवडी, मुंबई. प्रति सौ सुमन सुभाष डोंगरे मॅडम यांची सस्नेह नमस्कार. आपण आषाढ शुद्ध 5 सेके 1947 सोमवार दिनांक 3 जून 1925 रोजी बृहन्मुंबई महापालिकेच्या ज्ञानेश्वर विद्यालय वडाळा मुंबई येथून 36 वर्षाच्या प्रदीर्घ सेवेतून सहाय्यक शिक्षिका या पदावरून सेवानिवृत्त होत आहात. आपल्या उर्वरित जीवनासाठी परमेश्वर आपणास व आपल्या गोड परिवारात सुख समृद्धी आणि निरोगी आयुष्यमान देवो अशी प्रगती मंडळ मुंबई संस्थेच्या विश्वस्तांच्या वतीने मनोमन प्रार्थना. तोंडावर सदैव प्रसन्न हास्य, स्वच्छ आचरण, मृदू मधुरवाणी, साधी राहणी, उच्च विचारसरणी, जिद्दी तडफदार बाणेदार वृत्ती, सत्यप्रियता, मोठ्यांबद्दल आदरभाव आणि दुसऱ्याला आपलेसे करण्याची हातोटी या साऱ्या गुणांचा संचय म्हणजेच आपले व्यक्तिमत्व. मॅडम, ज्ञान सुंदर, भक्ती सुंदर, अक्षर सुंदर, वाचणे सुंदर, बोलणे सुंदर हा विचार सतत नजरेसमोर ठेवून आपण महाविद्यालयीन ग्रॅज्युएशन नंतर B.Ed ची पदवी संपादन केली. तसेच सोशल सायन्स आणि सायकोलॉजीमध्ये MA, diploma in physics, BP व D.Ed पदवी संपादन करून दिनांक 16 सप्टेंबर 1989 रोजी ज्ञानेश्वर विद्यालय वडाळा येथे माध्यमिक विभागात रुजू झाला. इतर विषयांच्या सोबत शारीरिक शिक्षण, योगासने, हिंदी, मराठी, इंग्रजी इत्यादी विषयाचे अध्यापन केले. शाळेत कामकाज सांभाळत असताना आपले व्यवस्थापन BMS ही पदविका संपादन करून 36 वर्षे सलगपणे अध्यापन करून आपलं व्यवस्थापन कौशल्य दाखवलं. मॅडम, सन 2018 ते 2023 या कालखंडात प्रगती मंडळ मुंबई या संस्थेच्या माध्यमातून शिवडी सारख्या गरीब कामगार आणि कष्टकरी लोकांच्या वस्तीमध्ये कीर्ती नाईक हायस्कूल या रात्रशाळेत आपली सेवा ज्येष्ठतेप्रमाणे प्रभारी मुख्याध्यापिकापदी बदली झाली. 5 वर्ष मुख्याध्यापिका म्हणून शाळेचा कारभार सुरळीतपणे सांभाळला. या काळात आपण ज्ञानदानाचे बहुमूल्य कार्य केले. ज्ञानेश्वर विद्यालय वडाळा, कीर्ती नाईक हायस्कूल शिवडी आणि भांडूप विलेज म्युनिसिपल स्कूल अशा विविध ठिकाणी काम करताना आपण आत्मसात केलेल्या शैक्षणिक साधनेमुळे आपणास आपले कर्तव्य सिद्ध करता आले. दरम्यान 2016 मध्ये मुलुंड रोटरी क्लब यांच्यातर्फे उत्कृष्ट समाजकार्य पुरस्कार देऊन आपणास सन्मानित करण्यात आले. आपले परमपूज्य पिताश्री स्वर्गीय दशरथ बापूजी आठवले यांच्या या देही विचार आचरणात आणून आपण काम करीत असलेल्या क्षेत्रात लोकप्रिय ठरलात हे आपल्या त्रिकाळात सत्य आहे.
मॅडम, कर्मयोगात शांतपणे निश्चित पाऊल टाकत जगाचे आघात सोसत मातोश्री स्वर्गीय कलावती दशरथ आठवले यांचे संस्कारक्षम विचार आपण आचरणात आणून परिवार एकसंघ ठेवण्याचे काम केले. तसेच आपले मोठे बंधू यांनी आपल्याला जे लहानपणापासून शिक्षणात केलेले कार्य हे न विसरण्यासारखे आहे. आपले चिरंजीव तन्मय सुभाष डोंगरे यांच्यावर उत्तम संस्कार करून आपण व आपले यजमान श्री सुभाष केरुजी डोंगरे दोन्ही उभयतांनी त्याला स्वावलंबी केले. चिरंजीव तन्मय हा खऱ्या अर्थाने तुमचे आपल्या जीवनात श्रेष्ठत्व मानले आहात, म्हणूनच आपण यशस्वी जीवन जगलात असे म्हटल्यास अतिशयोक्ती ठरणार नाही. मॅडम, आपल्या 36 वर्षाच्या कालखंडामध्ये आमच्या कीर्ती रात्र शाळेसाठी दिलेल्या अतुलनीय योगदान आमच्या कायम स्मरणात राहील. आपणास पुढील आयुष्याच्या वाटचालीपूर्वक मनपूर्वक मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छक चंद्रकांत आबाजीराव शिंदे अध्यक्ष, श्री विश्वास चांदराव विचारे सचिव, श्री सुभाषराव महाजन खजिनदार. नमस्ते. मी माझे इथे दोन शब्द पूर्ण करतो.